हाय, हॅलो, नमस्कार. मी abhishek deshmukh.
आणि मी Krutika Deo.
Kahani Behind The गाणीच्या या एपिसोडमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. गाणी आणि त्यामागचे किस्से असा आमचा शो आहे. यावेळी मी तुम्हाला सांगणार एक किस्सा. वि स खांडेकरांच्या अमृतवेल नावाच्या कादंबरीवर आधारित एक चित्रपट जयश्री गडकर करणार होत्या. या चित्रपटाचं संगीत करणार होते पंडित हृदयनाथ मंगेशकर. जेव्हा पंडितजींना जयश्री त्यांनी विचारलं की तुम्हाला कवी म्हणून या चित्रपटासाठी कोण हवेत, तेव्हा त्यांनी सांगितलं की सुरेश भट. जयश्रीताई म्हणल्या ठीक आहे. जयश्रीताईंनी सुरेश भटांना अमरावतीहून बोलावून घेतलं. ते अमरावतीहून आले, मुंबईतल्या अमिगो हॉटेलमध्ये राहायला लागले. भेटल्यानंतर त्यांना सांगितलं की या चित्रपटात टोटल सहा गाणी असणार आहेत आणि प्रत्येक गाण्याचं पाच हजार रुपये एवढं मानधन देण्यात येईल. सुरेश भट म्हणले की ठीक आहे, मी लिहितो. आणि जयश्रीताई गेल्या आणि पंडितजी आणि जयश्रीताई हे दोघेही वाट बघत होते की कधी आपल्याला चित्रपटातली गाणी, त्या कविता कधी ऐकायला मिळणार आहेत.
हम्म.
एक, दोन, तीन, चार, दहा, पंधरा असे दिवस गेले. ते दिवस गेल्यानंतर पंडितजी सुरेश भटांना म्हणाले की अहो खूपच उशीर झालाय, तुम्ही किती लिहिलंय सांगा. त्यावर कविवर्य सुरेश भट म्हणाले की मी नाही लिहू शकलो. त्यावर पंडितजींनी त्यांना विचारलं की का, तुम्ही अजून काहीच का लिहिलं नाहीये? त्यावर सुरेश भट म्हणाले
ते म्हणाले, मी कवी आहे, माझी प्रतिभा वरून येते, ती जेव्हा येईल, सुचेल, तेव्हा मी कविता लिहीन.
करेक्ट. आणि चित्रपटासाठी घाई करावी लागणार होती. तेव्हा पंडितजी त्यांना म्हणाले की ठीक आहे, आम्ही दुसरा कुठला तरी गीतकार बघतो, कारण आता खरंच खूप घाई झाली आहे.
हम्म.
हे सगळं झाल्यानंतर जयश्रीताई पण भेटायला आल्या होत्या सुरेश भट यांना. आणि सुरेश भट जेव्हा हॉटेलमधनं निघाले, टॅक्सी आली होती.
हम्म.
जयश्रीताईंनी त्यांना टॅक्सीत बसवलं आणि तेवढ्यात ते सुरेश भट जयश्रीताईंना म्हणाले की तुमच्याकडे कागद पेन असेल तर मला द्या. आणि त्यांनी कागदावर झरझर झरझर लिहायला सुरुवात केली. ते गाणं पूर्ण लिहिलं. ते गाणं ऐकल्यानंतर जयश्री गडकर यांच्या डोळ्यात पाणी आलं. त्यावर लगेच जयश्री त्यांनी सुरेश भट यांना पंधराशे रुपये दिले आणि त्यांना सांगितलं की आम्ही थांबतो, पण पुढची आमच्या चित्रपटासाठीची सगळी गाणी तुम्हीच लिहा.
हम्म.
त्यावर सुरेश भट म्हणाले,
त्यावर ते म्हणाले, मी माझी कविता विकत नाही, हे पैसे मला नको, मी याचं मानधन घेणार नाही.
त्यांनी ते मानधन घेतलं नाही, पण पुढे हा चित्रपट झालाच नाही.
हम्म.
मग हे गीत उंबरठा चित्रपटासाठी जब्बार पटेल यांनी वापरलं आणि ते गाणं होतं sunya sunya maifilit majhya.
काय गाणं आहे
आणि काय किस्सा आहे. <laughs>
खरोखर. तर बघत रहा स्मृतिगंध निर्मित पु ना गाडगीळ And Sons प्रस्तुत कहाणी बिहाइंड the गाणी. Thank you.
Sunya sunya maifilit majhya.